नवी मुंबई महानगरपालिकेत काम करणाऱ्या आठ हजार कंत्राटी कामगारांच्या समान काम समान वेतनाच्या प्रलंबित प्रश्नाबाबत इंटकचे नवी मुंबई अध्यक्ष रवींद्र सावंत यांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. नवी मुंबई महानगरपालिकेतील आठ हजार कंत्राटी कामगारांच्या समान काम समान वेतन व किमान वेतनाच्या प्रलंबित वेतनवाढीबाबत झोपी गेलेल्या सरकारला जाग आणण्यासाठी दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी माननीय मुख्यमंत्री, प्रधान सचिव नगर विकास व कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य यांना कंत्राटी कामगारांचे वेतनवाढ लवकरात लवकर करण्यात यावी यासाठी संघटनेचे अध्यक्ष रवींद्र सावंत साहेब यांच्या नेतृत्वाखाली संघटनेने पत्र देऊन संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. येणाऱ्या काळामध्ये सकारात्मक निर्णय न झाल्यास व कामगारांना उपेक्षित ठेवल्यास सरकार विरोधात मोठे आंदोलन उभारले जाईल, असे नवी मुंबई महानगरपालिका कंत्राटी विभागातील महाराष्ट्र कर्मचारी युनियनचे अध्यक्ष श्री संजय सुतार यांनी सांगितले.